महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया अपडेट. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये MBBS, BDS, BMS तसेच BHMS व इतर हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा असेल, तर आजच Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने A to Z information सर्वात अगोदर शेअर केली जाते. तर आजच बालाजी एज्युकेअरला सबस्क्राईब करा व प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने निश्चिंत रहा. नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून म्हणजेच 21 जुलै 2025पासून MCC all India कोटाची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. या प्रवेश प्रक्रियेअंतर्गत गव्हर्मेंट MBBS college तसेच गव्हर्मेंट BDS, BSc nursing तसेच ज्या काही डीम युनिव्हर्सिटी आहेत, सेंट्रल युनिव्हर्सिटीज, AMC institute आणि जिपमर यासारख्या इन्स्टिट्यूटमध्ये याद्वारे प्रवेश होतात. ज्याही विद्यार्थ्यांना डीम युनिव्हर्सिटीमध्ये MBBS किंवा BDS या कोर्सेससाठी प्रयत्न करायचे असतील, असे विद्यार्थी या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतात. तसेच महाराष्ट्रामध्ये अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना BSc नर्सिंगमध्ये प्रवेश घेण्याची इच्छा आहे, परंतु त्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रामध्ये होणारी जी CET परीक्षा आहे ती दिलेली नाही, तर असे विद्यार्थी ऑल इंडिया कोटाच्या काउन्सिलिंगमार्फत BSc nursing या कोर्सेसमध्ये प्रवेश घेऊ शकतात. तर कशा प्रकारे आहे हा MCCचा शेड्यूल, कधीपासून रजिस्ट्रेशन सुरू आहेत, राऊंड 1 कधी डिक्लेअर होईल व महाराष्ट्रातील प्रोसेस कधीपासून सुरू होणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही बालाजी एज्युकेअरचा फ्री व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल, तर तो व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला वेळोवेळी सर्व अपडेट्स, कट ऑफच्या PDF share केल्या जातात. तर चला, आता आपण पाहूया की कशा प्रकारे MCC round 1चा शेड्यूल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, रजिस्ट्रेशनची जी प्रोसेस आहे ती आजपासून सुरू झालेली आहे व विद्यार्थ्यांना 28 जुलै 2025पर्यंत रजिस्ट्रेशनसाठी वेळ देण्यात आलेला आहे.
त्यानंतर ज्या काही चॉईस फिलिंग आहेत व चॉईस लॉकिंग ही प्रोसेस देखील 22 जुलै ते 28 जुलै 2025 या दरम्यान होणार आहे व राऊंड वनचे जे निकाल आहेत ते 31 जुलै 2025 रोजी डिक्लेअर होतील आणि ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी 1 ऑगस्ट ते 6 ऑगस्ट 2025 या दरम्यान जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. या राऊंडचे तुम्ही निकाल पाहू शकता, 31 जुलै 2025 रोजी डिक्लेअर होणार आहेत. MCCचा राऊंड वन लागल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे काही MBBS, BDS तसेच BMS व BHMSचे रजिस्ट्रेशन सुरू होतील. ज्या काही टेंटेटिव्ह डेट्स देण्यात आलेल्या आहेत, त्यामध्ये देखील 30 जुलैनंतर महाराष्ट्रातील प्रोसेस सुरू होणार असं त्यांनी सांगितलं होतं. महाराष्ट्रातील शेड्यूल आल्यानंतर मी तुम्हाला अशा प्रकारेच आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत अपडेट करेल. तुर्तास ज्याही विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटामार्फत गव्हर्मेंट MBBS, BDS तसेच BSc nursing व डीम युनिव्हर्सिटीमध्ये MBBS आणि BDSसाठी प्रवेश करायचा आहे, असे विद्यार्थी या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतात. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. त्यासोबतच ज्याही विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने आमची मदत हवी असेल तर तुम्ही बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकता. MBBS, BDS तसेच BMS, BHMS, physiotherapy, nursing या सर्व कोर्सेससाठी पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून पेड काउन्सिलिंग संदर्भात अधिक माहिती घेऊ शकता.